नमस्कार मित्रांनो स्वामींची कृपा भावी वाटत असेल तर त्यांना न आवडणारी ही गोष्ट ताबडतोब सोडा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आपण स्वामींची पूजा करतो उपासना करतो ते सदैव सोबत राहावेत अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो स्वामींची कृपा दृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी त्यांना अर्पण करतो मात्र खुद्द स्वामींना आवडणारी आणि न आवडणारी गोष्ट कोणती हे जाणून घ्या घराघरातल्या भिंतींवरती सुविचार प्रेरक विचार, विचार लावलेले असतात का तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून परंतु आपले त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात मात्र कधी कधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंती सुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो पैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो रागावू नका चिडू नका मोठ्याने बोलू नका मन शांत ठेवा विचार करा नंतर अंमलबजावणी करा त्रास फक्त तुम्हालाच मनशांती सुद्धा तुम्हालाच विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल हे विचार निकते आचरणात आणलेत तर ते आपले आयुष्यात बदलून जाईल आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो भांडण तंटे होतात अपशब्द काढले जातात निर्माण होतो रागारागात आपले आणि दुसऱ्याचे मनस्वास्थ्य बिघडते आणि वरचे वर रागावण्याचा मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब मधुमेह हृदयविकार इत्यादी आजारांना शरीरात स्थान मिळते आमरण गोळ्यांचा ससे मीरा सुरू होतो अकाली आजार शस्त्रक्रिया मृत्यू ओढवतो हे प्रकरण तिथे थांबत नाही तर पुढची पिढी तो, तो वैरभाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहते यासाठी या, या सुविचारात म्हटले आहे कोणतेही कारण असो छोटे किंवा मोठे रागावू नका राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते सराबाने राग नियंत्रणात आणता येतो त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो अपशब्द काढतो ध्याने ते ध्यानेमनीही नसते तेही बोलून जातो त्याचा परिणाम म्हणजे तो क्षण नेसटून जातो पण शब्द मागे राहतात यासाठी त्या, त्या क्षणी मन शांत ठेवा विचार करा विचार कसला तर खरेच रागावण्याची गरज आहे का माझ्या रागावण्याने बदल घडणार आहे का रागाच्या भरासमोर त्याचा अपमान होणार आहे का आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल मन शांत होईल एखाद्या वेळेस तुम्हाला हे जमले की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला नशीब बदलेल आपले विचार आपला आचार घडवतात अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे आपोआप आपल्या स्वभावात कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलांबरोबरच नशीबही बदलू लागेल तसेच आपली स्वामे जास्त स्वामी भक्ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचेल स्वामींची ही शिकवण आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ